तो हे दोन ॲरोज आहेत. मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. तो जी गोष्ट तो करत असेल त्याच्याकडे ॲरो करायचा, स्वतः करत असेल तर स्वतःकडे ॲरो करायचा. Okay, start. Who is more protective?
Protective.
Protective कोण जास्त आहे? मंजिरी. ओके. आर्ग्युमेंट्स पहिलं कोण सुरू करतं? मंजिरी. सर्वात जास्त पैसे कोण खर्च करतं? मंजिरी. सर्वात जास्त आळशी कोण आहे? सुबोध.
मी हलवलंच नाही.
त्यांनी हलवलंच नाही. सॉरी आधी सर्वात आधी कोण म्हणतं? मुलींना सॉरी म्हणायला. सर्वात जास्त रोमॅन्टिक कोण आहे? ओ my God, Subodh sir, तुमच्याकडे काही ॲरो येतच नाही आहेत. बर्थडेज आणि ॲनिव्हर्सरीज कोण विसरतं?
कोणीच नाही.
कोणीच नाही. ओके. सरप्राईज कोण जास्त देतं? त्यांनी स्वतःकडे
नाही.
नाही नाही, हो, बरं, ठीक आहे, चल.
त्यांनी गिव्हअप केलं नाही. हो. सर्वात जास्त I love you कोण म्हणतं सतत सतत? <laughs> मंजिरी.
काही.
त्यांनी बाणच ना दाखवलंय.
कधी?
सुबोध.
हा बाण माझ्याकडे.
नाही, मग दोघंही.
दोघंही. अच्छा, त्यांना दोघांनाही वाटतं की सर्वात जास्त फिल्मी कोण आहे? अच्छा, तुम्ही. मला असं वाटलं सुबोध सर असतील. कसे काय?
नाही, सुबोध खूप खरा आहे. मी तुला म्हणलं तसं. तो तो फक्त
मला पैसे मिळाले मी फिल्मी.
फिल्मी म्हणता येणार नाही, नाटकी म्हणूयात का मग? नाटकी मी आहे की मला ते सगळं.
अच्छा. म्हणजे असं असतं ना की आता हे जर ऍक्टर आहेतच, काही डायलॉग विलॉग म्हणून पटवणार किंवा राग आला तर असं काही नाही होत?
नाही, असं काय असं काय नाही.
अच्छा.
नाही. <laughs>
सर्वात जास्त इमोशनल कोण आहे? पटकन रडू येतं.
खूप.
सतत सतत सारखं फोन कोण करतं?
<laughs>
मंजिरी. बापरे, मंजिरी मॅम असं जिंकल्यातच, जमातच जिंकल्यामध्ये काहीच नाही. सो हा शेवटचा प्रश्न होता.